रविवार दिनांक एकोणीस जानेवारी रोजी पंढरपूरमधील असलेल्या श्रीयश पॅलेस येथे आमच्या येथील प्रभाग क्रमांक चौदा मधील नगरसेविका यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता. पॅलेसच्या बाहेर मोठी सुंदर अशी रांगोळी काढली होती. या गालिच्यामध्ये पाऊल, हळदी कुंकवाची वाटी, मंगळसूत्र, बांगड्या, नथ अशी डिझाईन काढली होती. पुढे गेल्यानंतर पॅलेसच्या दारासमोरच welcome हे अक्षर फुलांनी लिहिले होते. झेंडूची, गुलाबाच्या पाकळ्या या फुलांनी छान अशी डिझाईन आणि welcome हे अक्षर लिहिले होते. आम्ही जरा लेटच गेलो होतो. हॉल पूर्ण भरला होता, बसण्यासाठी जागा नव्हती. पण नंतर काही चेअर अवेलेबल झाल्या. आतमध्ये जाताना दारातच काही महिला हळदी कुंकू लावून, पानाचा विडा देऊन, तिळगुळ देऊन स्वागत करत होत्या. या हळदी कुंकाचे वाण हे घरोघरी जेव्हा कार्यक्रम पत्रिका वाटत होते त्यावेळेसच एक किचन सेट प्लास्टिकचा टिफिन बॉक्स दिला होता. तुम्ही पाहू शकता, सर्व महिलांनी खूप उत्सुकतेने या हळदी कुंकवाच्या मेळाव्यामध्ये सहभाग दाखवला आहे. जीवन सुंदर आहे या विषयावर गणेश शिंदे यांचे भाषण व्याख्यान सुरू होणार होते.
पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला छोटीशी क्लिप या व्याख्यानातील ऐकायला मिळेल. स्टे ट्यून, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
सगळ्या लहान मुलांना आहे ना, सगळ्यांनी आपापल्या आईकडे जाऊन बसायचं पटकन. जी मुलं आपल्या आपल्या आईकडे जाऊन बसतील त्यांना जाताना बक्षीस आहे. कॉलेजेसची अवस्था काय? आता बहुतांशी डीएड कॉलेजेस बंद व्हायला. डीएड नंतर ट्रेंड होता इंजिनिअरिंगचा. गावात एखादाच इंजिनियर असायचा. गावात जर पाहुणे आले आणि कुणी जर विचारलं इंजिनियर साहेब कुठं राहतात, सगळं गाव पाहुण्याला इंजिनियरच्या घरी नेऊन सोडत होतं. आता तुम्ही गावात जाऊन विचारा इंजिनियर साहेब कुठं राहतात, ते म्हणतात नाव सांग. प्रत्येक घरात चार आहेत. आणि आफ्टर कोविड आता मेडिकलचा बूम झाला. प्रत्येक आईबापाला वाटतंय पोरग मेडिकललाच गेलं पाहिजे. नाही भारतात नंबर लागला तर म्हणतात रशियात जाऊ दे. आणि त्यांच्या डोक्यात पक्क आहे ना, म्हणजे त्यांचं असं नाहीये याला बायो केमिस्ट्री आवडतं म्हणून मेडिकलला, त्याला मॅथ फिजिक्स आवडतं म्हणून इंजिनिअरिंगला. त्यांच्या डोक्यात आहे पोरगा एमबीबीएस, त्याला पोरगी एमबीबीएस, दोघांचं मिळून हॉस्पिटल आणि नंतर मेवण्याला मेडिकल. तुमच्याकडे कसं असतंय मला माहित नाही. ते अलिखित नियम आहे, मेवण्यालाच द्यावं लागतंय. मुलांच्या आवडीनिवडी, त्यांच्यातलं वेगळेपण, ही पोरं इथं जी खेळतायत ना ही सगळी एकमेकांपेक्षा वेगळी आहे. कुणीच एकमेकांसारखं नाहीये. सचिन तेंडुलकर सारखा षटकार ऐश्वर्या रायला मारता येईल का? ऐश्वर्या राय सारखा ठुमका लता दिदींना देता आला असता का? लता दिदींसारखं गाणं अशोक सराफला म्हणता येतंय का? तुम्ही जर मला म्हटले ना भाषण कर, मी किती पण वेळ करेन. पण तुम्ही जर मला म्हटले आता तुम्ही एवढ्या लांबून आलाय, जाता जाता पंढरपुरात एखादी कुस्ती करून जा, आपल्याच्यानं जमणार. जगात आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत. आपल्यातलं वेगळे पण ओळखायचं, छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्यायचा आणि जगणं सुंदर करायचं. हे आयुष्य परत कधीच मिळणार नाही. चांगल्या मार्गाने कमवायचे आणि योग्य ठिकाणी खर्च पण करायचे. आणि आज जर तुम्हाला तुमची आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती जर बदलायची असेल तर शिक्षण सोडून दुसरा पर्याय उपलब्ध. या पोरापोरींना शिकवा. आई म्हणून खंबीरपणे तुम्ही तुमच्या लेकीच्या पाठीमागे उभे राहा. तिला सांगा, बाई मी पण हुशार होते, पण मला कोणी सांगणार नव्हतं, आमच्या वेळेस सुविधा नव्हत्या, आम्हाला कोणी दिशा दाखवणार नव्हतं. मी सांगत होतो, जे क्षण तुमच्या वाट्याला येतील ते तुम्ही आनंदाने जगायचे. ते आयुष्य तुम्हाला परत कधीच मिळणार नाही. जोपर्यंत आपल्या डोळ्यात प्रेम आहे आणि हृदयामध्ये वात्सल्य आहे ना, तोपर्यंतच आपण माणूस. ज्या दिवशी डोळ्यातलं प्रेम संपलं आणि हृदयातलं वात्सल्य संपलं, त्या दिवशी समजायचं आपण माणूस उरलो नाही, आपण यंत्र होत चाललो. आपल्याला माणूस म्हणून जगावं असं जर वाटत असेल.
व्याख्यान बराच वेळ चालू होते. नंतर सर्वांना स्नेहभोजनाचा लाभ मिळाला. जेवणासाठी मेनू वडा, चपाती, वांग्याची भाजी, राईस, गुलाबजाम, पनीरची भाजी. नंतर काही वेळाने कोशिंबीर, पुरी, पापड असे देण्यात आले. आणि जेवणानंतर आम्ही घरी आलो. तुम्हाला जर हे व्याख्यान ऐकायचे असेल तर लाईव्ह सेशनमध्ये व्हिडिओ अपलोड झालेला आहे, ते तुम्ही ऐकू शकता. जीवन खरंच सुंदर आहे.